आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली सांगलीतील कुख्यात गुंड मोहम्मद उर्फ ममद्या जमाल नदाब आणि चार साथीदारांनी सांगलीत गणेशनगर येथे सलीम मकबूल मुजावर व बेचाळीस राहणार गणेशनगर याच्यावर गोळीबार केला गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला गोळीबाराच्या घटनेनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कोल्हापूर जिल्ह्यात ममद्याला अटक केली कोला, के कोला गोळीबार प्रकरणी ममद्यासह संशयित इम्रान दानवडे पप्पू फाकडे फारुख मुबारक नदाप राहणार सांगली याच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे गुंड ममद्या नदाप आणि टोळीला सांगलीतील संजयनगर येथील मनोज माने यांच्या खुणानंतर मोका लावला होता कारागृहातून बाहेर आल्यानंतर त्याला महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वास्तव्य न करण्याच्या अटीवर जामीन मंजूर केला होता त्यानंतर गतवर्षी त्याला गोवा येथे सोडले होते तरीही सांगली जिल्ह्यात त्याच्या टोळीच्या कारवाया सुरू होत्या नुकतेच काही दिवसांपूर्वी ममदेच्या साथीदारांची आणि मिरजेतील काझी टोळीतील सदस्यांशी हाणामारी झाली होती आर्थिक वादातून हा प्रकार घडला होता त्यामुळे पुन्हा चर्चेत आला होता सांगलीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार पप्पू फाकडे आणि इम्रान दानवडे हे ममद्याच्या संपर्कात होते फाकडे आणि दानवडे यांच्यातील आर्थिक देवघेवीतून सलीम मुजावर यांच्याशी वाद झाला होता त्यामुळे फाकडे आणि दानवडे या दोघांनी कट रचून ममद्या मार्फत मुजावर याला बोलावून काटा काढण्याचे ठरवले होते त्यानुसार गणेश नगर येथील सर्व धर्म चौकात बोलावून घेतले तेव्हा त्याच्यावर पिस्तुलातून गोळीबार केला मुजावर याच्या बरगडीत गोळी घुसल्यामुळे तो जखमी झाला त्यानंतर पसार झाले गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घोगे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे सांगली शहरचे निरीक्षक संजय मोरे आदींनी घटनास्थळी भेट दिली त्यानंतर गुन्हे अन्वेषणचे पथक मोहमद्याच्या मागावर होते त्याला शुक्रवारी पहाटे कोल्हापूर जिल्ह्यात ताब्यात घेतले जय हिंद पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण चोवीस रोजी सर्व धर्म चौक गणेशनगर सांगली येथे फिर्यादी सलीम मुजावर यांचेवर मोहम्मद नदाफ व त्याचे साथीदारांनी फायरिंग करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करून गंभीर जखमी केले असल्याबाबत सांगली शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्याचे घटनास्थळी माननीय पोलीस अधीक्षक संदीप सर मान्य अपर पोलीस अधीक्षक रितू खोपर मॅडम माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यस विमला मॅडम यांनी भेट देऊन सदर गुन्ह्यातील सर्व निष्पन्न आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते आमची वेगवेगळी पथके तयार करून एल सी बी व सांगली शहर पोलीस ठाणे यांची वेगवेगळी पथके हादीत वर्कआउट करत असताना मिळालेल्या माहितीनुसार येथे मुख्य आरोपी हा दानोळी तालुका शिरोळ येथे असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ आमची टीम तिथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात ता आलेले आहे तसेच या गुन्ह्यातील इतर जे आरोपी आहेत ते सर्व आरोपींना पण ताब्यात घेण्याबाबत सांगली पोलिसांना यश मिळालेलं आहे या आरोपींमध्ये आहे इम्रान दानवडे विजय फाकडे आणि फारुख नदा या गुन्ह्याच्या तपासामध्ये अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही यातील जे जखमी फिर्यादी आहेत व आरोपी आहेत यांच्या आर्थिक हितसंबंधामध्ये कारणावरून सदरचा गुन्हा आरोपींनी केलेला असलेबाबत प्राथमिक तपासात निष्पन्न झालेले आहे परंतु याबाबत अधिक तपास आम्ही करत आहोत निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली पोलीस सर्व बाबतीत जागरूकपणे लक्ष देत आहेत आपल्याला काही अडचण किंवा शंका असलेच आपण एकशे बारा किंवा कंट्रोल रूम किंवा नजीकच्या पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा ये कोणीही आपल्यावर कोणताही विश्वास ठेवू नये सांगली पोलीस आपल्या सेवेसाठी तत्पर आहे